मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, दोन व्यक्तीचा संवाद चाललेला आहे. संबंध बऱ्याच दिवसापासून आहे, पण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणतो की हे काम करणार का? तर समोरचा व्यक्ती म्हणतो, म्हणजे दुसरा मित्र म्हणतो की नाही, हे काम माझ्याकडून होणार नाही. जेव्हाही समोरचा व्यक्ती म्हणतो की माझ्याकडून हे काम होणार नाही, तर पहिला व्यक्ती थोडा नाराज होतो आणि दुसऱ्या दिवसपासून तो त्याचा नाराजचा सूर कायम असतो. मित्रांनो, आपल्याही संदर्भात असे झाले असेल. आपण समोरच्या व्यक्तीला, जिवलग व्यक्तीला किंवा मित्रमंडळींना म्हणतो की नाही, हे शक्य नाही होणार किंवा माझ्याकडून हे काम जमणारच नाही. तर जेव्हाही आपण अशा पद्धतीने उत्तर देतो किंवा आपली भूमिका मांडतो, तर संबंधामध्ये थोडी कटुता निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. संबंध आधीसारखे हे सुरळीत किंवा सहज राहत नाही. समोरच्या व्यक्तीला वाटतं की माझ्या मित्रांनी किंवा विद्यार्थ्यांनी तर हे ऐकलं पाहिजे, माझ्या म्हणण्यानुसार केलं पाहिजे. पण आपली थोडीशी विरोधी भूमिका दिसते, विरोधी निर्णय दिसतो आणि त्यामुळे समोरच्या व्यक्तीचा राग निर्माण होतो आणि संबंध सहज राहत नाही. मित्रांनो, असं बरेचदा होतं आणि संबंधामध्ये कटुता येते, नाराजी येते, निराशा येते आणि आपणही समोरच्या व्यक्तीची भूमिका पाहतो आणि आपणही मग दूर त्या व्यक्तीपासून जायला लागतो. ही व्यक्ती नाराज आहे ना आपल्याबाबत, तर ठीक आहे, आपणही दूर राहिलं पाहिजे किंवा आपणही आपल्यात सहजपणा मग आधीसारखा आणत नाही आणि असेच संबंध मग दुरावले जातात. मित्रांनो, एकीकडे आपण बघितलं की संबंधामध्ये कटुता आलेली आहे, निराशा आलेली आहे, नाराजी आलेली आहे आणि संबंधात सहजपणा आलेला नाही किंवा राहिलेला नाही. असे जर घडत असेल तर एक गोष्ट निश्चितपणे आपण केली पाहिजे, ती म्हणजे दुसऱ्या किंवा समोरच्या व्यक्तीमध्ये राग आहे ना, तसाच राग आपणही धरून राहू नये. आधीचा जो सहजपणा आपला नात्यामध्ये होता तसा सहजपणा आपल्याकडून असायलाच पाहिजे. जीवनाला अशाच पद्धतीने बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी, यशस्वी करूया. मित्रांनो, ही माहिती आपण ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.